नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता खूप थंडीचे दिवस चालू आहेत आणि खूप जणांना आता सर्दी, खोकला, ताप अशा गोष्टी जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत. आणि जास्तीत जास्त खोकला कोणाकोणाचा असा असतो की जास्त वेळ राहतो पण तो जात नाही आणि खोकल्याने खूप त्रास होतो, कारण खोकल्याने आपल्याला छातीला सुद्धा त्रास होतो. तर त्यासाठी आपण औषधं घेतो, डॉक्टरांचे सगळे गोळ्या औषधं घेऊन सुद्धा आपला हा खोकला जात नाही. आणि हे माझ्या बाबतीत सुद्धा होतं, मी डॉक्टरांचे औषधं वगैरे घेतले तरी माझा खोकला जात नाही. मी फक्त घरात हा माझा रामबाण उपाय आहे, हे मी काढा करते आणि हा फक्त दोन तीन दिवस मी घेते, त्याने खोकला आपला आपोआप जातो. किंवा थोडा कमी किंवा अजून जास्त दिवस तुम्ही जर हा घेतला किंवा आठवडाभर जरी घेतला किंवा तीन चार दिवस घेतले तरी तुमचा या काढ्याने तुमचा खोकला जाणार. तर मी हा काळ्या गुळाचा, औषधी काळ्या गुळाचा मी काढा बनवणार आहे. हे तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. काळा गूळ कुठेही अवेलेबल तुम्हाला मिळू शकतो दुकानात, किंवा जर तुमच्याकडे काळा गूळ तुम्हाला नाही भेटला किंवा तुमच्याकडे नसेल आणि तुम्हाला इमर्जन्सी पटकन बनवायचा तर तुम्ही साधा आपला जो गूळ असतो त्या गुळाचा सुद्धा बनवू शकता. तर आता मी हा काळा गूळ घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी लवंग, मिरी आणि दालचिनीचा एक तुकडा आणि चक्रीफूलचा एक तुकडा, हे एवढं चक्रीफूल छोटंसं असं घेतलेलं आहे. आणि अद्रकचे हे तुकडे घेतलेत. हे जर सालासकट जरी टाकले तरी चालेल, पण आता मी याचे साल काढलेले होते, पण सालासकट खाणार तरी म्हणजे ते क-, काढ्यामध्ये जरी तुम्ही टाकाल तरी अतिउत्तम. आणि हे तुळशीचा पाला घेतलेला आहे मी, तुळशीचा पाला तो सुद्धा टाकायचा त्याच्यामध्ये. आणि ह्या साहित्यामध्ये मी तुम्हाला छान असा काढा दाखवणार आहे बनवून. तर आता हे मी मिक्सरमध्ये हे वाटायचं कसं, तर मिक्सरमध्ये न लावता मी एक खलबत्त्यात तुम्हाला खलबत्त्यामध्ये मी तुम्हाला कुटून दाखवणार आहे. तर आता हे सर्व आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. पाला हे, अ, तुळशीची पानं सुद्धा त्यात टाकायची. आता हे आपल्याला असं कुटून घ्यायचं खलबत्त्यामध्ये.
मी माझ्या मुलीला सुद्धा हेच देते, कारण तिला सुद्धा याचा खूप फरक पडतो. कारण तिला सुद्धा बाकीचे कुठलेही टॉनिक कुठलेही घेतले तरी तिला फरक पडत नाही. तर मी तिला हा काढा दोन तीन दिवस रोज झोपायच्या आधी संध्याकाळी तिला मी देते. हा रात्री घ्यायचा आहे झोपायच्या आधी आणि गरम गरम प्यायचा आहे तो. दोन तीन दिवस घ्या किंवा एक आठवडा तरी तुम्ही करून बघा. जितका बारीक करता येईल तितका बारीक करायचा हा. तुम्ही साधा गूळ वापरला तरी चालेल, काही हरकत नाही. त्या गुळाने सुद्धा फरक पडतो. फक्त हे सगळ्या वस्तू अशा चांगल्या कुटून त्यात टाका. मुलांना ताप असो, सर्दी असो, खोकला असो, यासाठी एकदम बेस्ट हा काढा आहे. तुम्हाला बाकी औषधांची सुद्धा काही गरज नाही आहे. तर आता मी अशा पद्धतीने कुटून घेतलेले आहे. आणि हे बघा, आता मी इथे साईडला मी इथे छोटंसं असं वाडगं ठेवलंय आणि ते गरम करायला ठेवलेलं होतं पाणी ठेवून, कारण आता आपल्याला हे छान कुटलेलं आहे ते मस्त असं गूळ वितळेपर्यंत आणि छान असं उकळून घ्यायचं की त्यातला रस पूर्ण सगळा पूर्ण तो काढा तयार होईल. आणि पाच दहा मिनटं तरी तो चांगला उकळून घ्यायचा आपल्याला. तर आता मी हे यात सर्व टाकते आणि हा गूळ टाकायचा. ह्या गुळामध्ये जास्त गोडवा नसतो. जर मुलं जर हे पिऊ जर तुम्ही बनवून हा पिले नाही तर थोडीशी त्यांना साखर टाकून तुम्ही तो देऊ शकता. अर्धा चमचा ज्याच्यात तुम्ही पेल्यामध्ये ओतून घेणार तर त्यांना थोडीशी चव वेगळी किंवा जास्त ह्या बाकीचे नॉर्मल गुळापेक्षा हा गूळ जास्त गोड नसतो, तर तुम्ही थोडीशी साखर टाकून त्यांना देऊ शकता. तर आता मी हा चांगला पाच दहा मिनटं चांगला उकळवणार आहे. हा चमच्याने चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे, कारण गूळ खाली लागायला नको. हा एकदा चांगला उक पूर्ण वितळला की छान असं उकळू द्यायचं त्याला, पाण्याला कडा पूर्ण काढायला. आणि नक्की हा मुलांना देऊन बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल.
हा जास्तीत जास्त दहा मिनटं किंवा आठ नऊ मिनटं हा चांगला आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर मी हा चांगला उकळून घेते आणि त्यानंतर आपण बघूया. तर हे बघा, मस्त असा मी उकळून घेतलेला आहे हा. हे बघा, आणि मस्त आपला हा उकळलेला आहे. चांगला दहा मिनटं तरी हा उकळून घ्यायचा चांगला. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला गाळून दाखवते, कारण जे आपण जे पूर्ण चेचून घेतलेले त्याचा सगळा रस पूर्ण त्या काढ्यामध्ये उतरला पाहिजे, त्यामुळे दहा मिनटं तरी हा उकळून घ्यायचा आहे. आणि आता मी तुम्हाला हे गाळून दाखवते. गॅस बंद करूया. तर हे बघा, मस्त असा गरमागरम काढा मी असा याच्यात काढलेला आहे. आणि या क्वांटिटीने पिऊ नका, याच्याहून हाफ प्या, कारण हा कसा गरम असतो जास्त, कोणाकोणाला जास्त गरमसुद्धा सहन होणार नाही. तर अर्धा, याच्याहून अर्धा कपच प्यायचा आहे एका दिवसाला. असं तुम्ही दोन तीन दिवस, चार दिवस किंवा आठवडाभर असा हा काढा पिऊन बघा, माझ्या या पद्धतीने बनवून बघा. तर माझा हा काढ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि नक्की हा काढा बनवून लहान मुलांना आणि तुम्ही स्वतःही प्या, तर आणि बघा कसा याचा फायदा होतो. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.